आजकाल प्रेमाला लोकांनी केवळ हौस बनवलं, अशीच घटना राहुरी तालुक्यामध्ये घडली आहे. इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या एका अल्पवयीन कॉलेज तरुणीला मामाच्या घरी नेलं. नंतर कॉलेज तरुणीचा हात धरून मी तुझ्यावर प्रेम करतो असं म्हणून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. ही घटना राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथे दिनांक 3 एप्रिल रोजी घडली. आरोपी अनिकेत भाऊसाहेब जाधव हा राहुरी तालुक्यातील वावरत येथे राहत असून त्याला पत्नी व दोन मुलं असल्याचं समजलं. तर लाख परिसरातील एक तरुणी व पिंपळगाव फुणगी येथील एक तरुणी या दोघीजणी एका कॉलेजमध्ये 11वीच्या वर्गात शिक्षण घेत होते. पिंपळगाव फुणगी येथील कॉलेज तरुणीची आरोपी अनिकेत जाधव याच्याशी इंस्टाग्रामवर ओळख झाली होती. अनेक दिवस दोघांच्या इंस्टाग्रामवर गप्पा सुरू होत्या. त्यानंतर त्या कॉलेज तरुणीने तिची लाख परिसरातील तिची वर्गमैत्रिणीची आरोपीबरोबर ओळख करून दिली. त्यानंतर त्या दोघांच्या मोबाईलवर गप्पा चालू झाल्या. 3 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान पीडित कॉलेज तरुणी तिच्या मैत्रिणीबरोबर पिंपळगाव फुणगी परिसरातील तिच्या घरी गेली. तेव्हा आरोपी अनिकेत जाधव हा तेथे आला. त्यावेळी पीडित तरुणीला तिच्या मैत्रिणीने जबरदस्तीने अनिकेत जाधव याच्यासोबत मोटारसायकलवर बसून जाण्यास भाग पाडलं. त्यानंतर आरोपी अनिकेत जाधव याने पीडित तरुणीला दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान तालुक्यातील म्हैसगाव येथील त्याच्या मामाच्या घरी घेऊन गेला. आरोपी अनिकेत जाधव याने त्या ठिकाणी पीडित तरुणीचा हात धरून मी तुझ्यावर प्रेम करतो असं म्हणून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. त्यानंतर पीडित तरुणीला आरोपीने पुन्हा तिच्या मैत्रिणीच्या घरी पिंपळगाव फुणगी येथे परिसरात आणून सोडलं. घटनेनंतर पीडित मुलीने नातेवाईकांना घेऊन राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. पीडित कॉलेज तरुणीच्या फिर्यादीवरून आरोपी अनिकेत भाऊसाहेब जाधव, राहणार वावरथ, तालुका राहुरी, तसेच पिंपळगाव फुणगी परिसरातील तिच्या मैत्रिणीवर गुन्हा रजिस्टर नंबर 547/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 74 तसेच बालकांचा लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 8, 12, 17 प्रमाणे विनयभंग व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलीस पथकाने आरोपी अनिकेत जाधव याला ताबडतोब ताब्यात घेऊन गजाआड केला. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.
अनिकेत भाऊसाहेब जाधव, राहणार वावरत, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. या मुलाशी माझी ओळख इंस्टाग्रामवर झाली. माझी एक मैत्रीण तिने मला त्याच्याशी ओळख करून दिली व तिच्या घरी मला जत्राचा कार्यक्रम म्हणून भेटायला बोलवलं. त्याला पण बोलवून घेतलं. मग तो तिथे आला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो त्याला परत तिने बोलावलं. मला त्याच्याशी त्याच्या मामाच्या घरी फिरायला पाठवलं. म्हैसगाव येथे तो मला तिथे घेऊन गेला. तिथे कोणी नसताना वावरात शेडमध्ये मला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन त्याने माझ्याशी केले व माझी फसवणूक केली. त्याला दोन मुली व बायको आहे हे माझ्यापासून लपून ठेवलं. लग्न झालं नाही असं सांगितलं व त्यांनी माझे फसवणूक केली, माझ्यावर अन्याय केला. माझी अशी इच्छा आहे की त्याला कठोर अशी शिक्षा मिळावी.